ऑल टाईम सगळ्यांचाच फेवरेट असा हा साऊथ इंडियन नाष्टा. त्यात इडली असो, medu vada असो, डोसा असो, हे पदार्थ ना कितीही खाल्ले ना कधीही कंटाळा न येणारे आहे. आणि हो, फक्त आपण सकाळच्या नाश्त्यालाच नाही तर संध्याकाळी जर कधीतरी कंटाळा आला ना तरीही आपण हा बेत करू शकतो. तर आज आपण बनवतोय मस्त असा खमंग कुरकुरीत अजिबात तेलकट न होणारा medu vada आणि चटणीची रेसिपी. बऱ्याचदा आपण medu vada घरी बनवतो ना त्यावेळेला हा खूप जास्त तेलकट होतो किंवा हा वातड चिवट होतो. तर त्यासाठी ना आज आपण डाळ भिजवताना असे दोन खास पदार्थ वापरणार आहोत. त्यामुळे आपला जो medu vada आहे ना तेलकटही होणार नाही आणि मस्त असा खमंग कुरकुरीत होणार आहे. तर हे पहा, तुम्हाला दिसतच असेल medu vada किती खुसखुशीत असा तयार झालेला आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर सगळ्यात अगोदर आपण आता डाळ भिजवून घेऊया. तर इथे मी 1 कप एवढी ही अख्खी उडदाची डाळ घेतलेली आहे किंवा तुम्ही जी 2 तुकड्यावाली जी डाळ असते ती वापरली ना तरीही चालेल. आता आपण साधारणतः 3 ते 4 जणांसाठीचा हा जो medu vada आणि चटणी बनवणार आहोत. आता ह्या डाळीसोबतच आपल्याला हे दोन जे पदार्थ आहे ना जे मी सुरुवातीला सांगितलेले होते, त्यामुळे आपला medu vada तेलकटही होणार नाही आणि खुसखुशीत होणार आहे. तर त्यासाठी आपले जो पोहे खाण्याचा चमचा आहे ना त्याने मोजून बरोबर 2 चमचे मूग डाळ टाकायची आहे आणि 2 चमचे आपल्याला तांदूळ घालायचे आहे. आता बरेच जण इथं काय करतात, डाळ वाटून झाली की त्यानंतर त्यामध्ये तांदळाचं पीठ घालतात, परंतु त्यापेक्षा ना असं जर डाळ आपण जेव्हा स्वच्छ धुतो भिजवतो त्यावेळेलाच तुम्ही जर तांदूळ घातले ना तर आपल्या पिठाला छान असं बाइंडिंग येतं आणि कुरकुरीतपणासुद्धा जास्त आपल्या वड्यांना राहतो आणि जास्त काळापर्यंत सुद्धा कुरकुरीत राहतं. तर त्यासाठी तांदळाचं पीठ न घालता तांदूळच आपल्याला डाळीमध्ये भिजवायचे आहे. आता ही डाळ आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ही एक 3 ते 4 तासासाठी भिजत ठेवायची आहे. जर तुम्हाला घाईच्या वेळेत बनवायचं असेल ना तर कोमट पाण्यात जरी तुम्ही ही डाळ भिजवली ना अगदी अर्धा ते 1 तासामध्ये भिजते, परंतु माझ्याकडे वेळ होता त्यामुळे मी ही 2 ते 3 तास छान अशी भिजवून घेतलेली आहे आणि डाळसुद्धा छान व्यवस्थित भिजली गेलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल. आता डाळ आपण पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घेऊया आणि मिक्सरला वाटून घेऊया. आता वाटत असताना काय करायचंय, अगदी जितकं जमेल ना तितकं कमीत कमी पाणी वापरून आपल्याला ही मस्त अशी वाटून घ्यायची आहे. जेवढं तुम्ही कमीत कमी पाणी वापराल ना तेवढे आपले जे वडे आहे ना तळताना किंवा सोडताना आपल्याला त्रास होणार नाही, त्यामुळे जमेल तितकं कमीत कमी पाणी वापरा आणि अशा पद्धतीचं पीठ आपल्याला मिक्सरला तयार करून घ्यायचं आहे. आता तयार केलेले पीठ ह्या मिक्सिंग बाउलमध्ये आपण काढून घेऊया. बऱ्याचदा काय होतं, मिक्सरला जी डाळ आहे ना ती व्यवस्थित वाटली जात नाही, त्यामुळे आपण काय करतो, पाण्याचा वापर जास्त करतो. जरी थोडाफार पाण्याचा वापर जास्त झाला ना तर काय करायचं, एक साधी सिंपल ट्रिक मी तुम्हाला सांगते. हे जे पीठ आहे ना हे तुम्ही अगदी एक 10 ते 15 मिनिटं फ्रीजरमध्ये ठेवायचं, त्यामुळे आपलं पीठसुद्धा थोडंसं घट्ट होणार आहे आणि वडे सोडताना तेलामध्ये सोडताना ते असे पसरणार नाही, वडे आकार व्यवस्थित धरतील. तर ही एक ट्रिक तुम्ही नक्की लक्षात ठेवा.
आता हे पीठ आपल्याला एक 3 ते 4 मिनिटांना हलकं करून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे, मस्त वडे खुसखुशीत होणार आहे. आणि वडे बनवताना ना ही जी स्टेप आहे ना सगळ्यात महत्त्वाची आहे, त्यामुळे ही स्टेप आपल्याला अजिबात स्किप करायची नाही, कंपल्सरी आपल्याला ही स्टेप करायचीच आहे. पीठ हलकं करून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर आपल्याला वडे बनवायचे आहे. तर आता आपण हे जे वडे आहे ना यामध्ये आपण खाण्याचा सोडा वापरणार आहोत. जर तुम्हाला यामध्ये खाण्याचा सोडा वापरायचा नसेल ना तर हे पीठ तुम्ही रात्रभरासाठी फर्मेंट करून घ्यायचं आणि फर्मेंट केल्याच्या नंतर यामध्ये खाण्याचा सोडा वगैरे वापरण्याची अजिबात आवश्यकता लागत नाही. जर तुम्हाला अगदी घाईच्या वेळेमध्ये किंवा सकाळी बनवायचे असेल, लगेचच तुम्ही पीठ तयार केलं असेल तर त्यासाठी तुम्हाला यामध्ये खाण्याचा सोडा वापरावा लागणार आहे आणि त्याचं प्रमाणसुद्धा अगदी कमीच ठेवायचं आहे. कारण आपण जे पीठ आहे ना, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की एक 4 ते 5 मिनिटं हलकं करून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे कमीत कमी खाण्याचा सोडा आपल्याला या पिठामध्ये घालायचा आहे. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलं, पाव चमचा खाण्याचा सोडा, कढीपत्त्याचे पानं घातलेले आहे. यापेक्षा जास्त काही घातलेलं नाही. आवडत असेल तर तुम्ही ओल्या खोबऱ्याचे कापसुद्धा यामध्ये घालू शकता. हे पीठ पुन्हा एकदा एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण हे जे वडे आहे ना ही अगदी सोडण्याची सोपी पद्धत आहे, हाताला चिकटत नाही आणि आपले वडेसुद्धा एकसारखे होतात. तर त्यासाठी आपल्याला ही चहा गाळीची जी चाळणी आहे ना त्याला पाणी लावून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं पाणी लावायचं, पिठाचं गोळा घ्यायचा आणि चाळणीवरती छान असा गोल करून घ्यायचा आहे. medu vada बनवण्याची ही सगळ्यात सोपी आणि सिंपल पद्धत आहे, अगदी कोणीही सहज बनवू शकता. यामुळे आपले वडे अजिबात फसत नाही, तुटत नाही आणि मुख्य म्हटलं ना एकसारखे तयार होतात. तर हे पहा, तुम्हाला इथे दिसतच असेल, अगदी मस्त सहज हे वडे निघतात. आता हे वडे आपण तयार करून घेऊया. तेल इथे मी गरम करून घेतलेलं आहे, मीडियम गरम तेल आहे. त्यामध्ये आता आपल्याला साधारणतः बसेल तितके वडे टाकून घ्यायचे आहे आणि मस्त असे गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत आपल्याला हे मध्यम गॅसवरती तळून घ्यायचे आहे. तेलात सोडल्या सोडल्या तुम्हाला इथे दिसत असेल मस्त असे हे वडे फुलायला लागलेले आहे, अगदी दुप्पट तिप्पट झालेले आहे. मस्त हे वडे तयार होतात, हलके फुलके तयार होतात आणि हे बऱ्याच काळापर्यंत कुरकुरीत राहतात. अजिबात हे वातड चिवट होत नाही. फक्त तुम्हाला यामध्ये ना खाण्याचं सोड्याचं जे प्रमाण मी इथे सांगितलेलं आहे ना ते कमीत कमी वापरायचं आहे. त्याऐवजी आपल्याला हे पीठ आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे खाण्याचं सोड्याचं प्रमाणही कमी होईल आणि वडेसुद्धा आपले छान असे खुसखुशीत तयार होतील. या ठिकाणी वड्यांना रंग तर पाहणं काय मस्त असा आलेला आहे आणि जरासुद्धा हे तेलकट दिसत नाही. यामध्ये जर सोड्याचं प्रमाण जास्त झालं तर वडे जास्त तेलकट होतात, तर ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. संपूर्ण वडे मी या ठिकाणी बनवून घेतलेले आहे. वडे बघूनच इतके छान दिसत आहे ना, लगेचच खाण्याची इच्छा होत आहे. हे तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठीच नाही तर कधीतरी संध्याकाळी ना जेवण बनवायचा बऱ्याचदा कंटाळा येतो, तर त्यावेळेला सुद्धा तुम्ही हे बनवून खाऊ शकता.
वडे तयार झालेले आहे. लगेचच एक आपण साधी सिंपल चटणीची रेसिपी पाहूया. तर इथे नॉनस्टिक पॅनमध्ये साधारणतः 2 चमचे तेल घेतलेले आहे. त्यामध्ये जिरे, मोहरी सोबतच आपल्याला 1 चमचाभर अख्खी उडदाची डाळ घ्यायची आहे आणि यामध्ये तुम्हाला चण्याची डाळ घालायची असेल तर तुम्ही चण्याची डाळ घालू शकता किंवा इथे मी भाजक्या डाळ्या घेतलेल्या आहे 1 चमचाभर. यासुद्धा आपल्याला तेलावरती काही मिनिटांसाठी परतवून घ्यायची आहे. आता ही जी चटणी आहे ना आपण खोबरं न वापरता तयार करणार आहोत, फक्त शेंगदाण्याची चटणी आपण ही आज तयार करणार आहोत, शेंगदाणे आणि कांद्याची. काही लसणाच्या कळ्या, एक मध्यम आकाराचा कांदा मी असा कापून घेतलेला आहे. आता हा कांदा फक्त आपल्याला मऊ होईपर्यंत ह्या तेलावरती आणि ह्या मिश्रणामध्ये परतवून घ्यायचा आहे. सोबतच काही हिरव्या मिरच्या सुद्धा घातलेल्या आहे आणि पाव वाटी आपल्याला कच्चे शेंगदाणे घालायचे आहे. आता इथे जर तुम्हाला शेंगदाणे स्किप करून यामध्ये सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं घालायचं असेल ना ते सुद्धा यामध्ये घालू शकता किंवा शेंगदाण्यांसोबत सुद्धा खोबरं घातलं ना तरीही चालेल. थोडासा चिंच यामध्ये मी घातलेली आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये कढीपत्त्याचे पानं घालायचे आहे. कढीपत्त्याचे पानं सुरुवातीला न घालता अगदी शेवटी शेवटी घातले ना त्याचा जो फ्लेवर आहे ना चटणीमध्ये फार छान येतो, त्यामुळे मी अगदी शेवटी शेवटी घातलेले आहे. सगळे जिन्नस छान असे भाजून झालेले आहे. आता हे आपण पूर्णपणे थंड करून घेऊया आणि मिक्सरला मस्त अशी याची चटणी तयार करून घेऊया. तर सुरुवातीला काय करायचं, हे जे जिन्नस आहे ना आपल्याला सुकेच म्हणजे पाणी न टाकताच मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. थोडेसे वाटले गेल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये कोथिंबीर आणि मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालायचं आहे. तर हे सुकेच वाटून घेतलेले आहे. हे पहा, असे हे आपली चटणी इथे तयार झालेली आहे. आता या स्टेजला आपल्याला कोथिंबीर, थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. जर तुम्हाला ही चटणी थोडीशी आंबट गोड हवी असेल ना ह्यात थोडंसं गूळ किंवा साखर घालू शकता, कारण चिंचही आपण घातलेली आहे, परंतु यामध्ये मी साखर नाही घातलेली. तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही ते वापरू शकता. पाणी टाकून ही चटणी तयार करून घ्यायची आहे. तर ही चटणी आता बरीच घट्ट आहे. आता यामध्ये आपण पाणी ॲडजस्ट करूया. आता ही चटणी किती घट्ट पातळ हवी आहे ना त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता मिक्सरचंच भांडं धुवून यामध्ये साधारणतः अर्धी वाटी पाणी मिक्स केलेलं आहे. आता यावरतून ना आपल्याला तेलाची फोडणी घालायची आहे. इथे तेलाची फोडणी स्किप केली ना तरीही चालेल, परंतु फोडणीमुळे अजूनच छान टेस्ट येणार आहे. तर तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये मी इथे जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिंग आणि 1 चमचाभर भाजक्या डाळ्या आणि सुक्या लाल मिरच्या यामध्ये मी घातलेल्या आहे. ही फोडणी आता ह्या चटणीच्या वरतून आपण टाकून घेऊया आणि छान अशी मिक्स करून घेऊया. तर आपली इथे ही साऊथ इंडियन चटणीसुद्धा इथे तयार झालेली आहे. आता ही चटणीही तयार झालेली आहे आणि वडेसुद्धा मस्त असे आपले तयार झालेले आहे. तर हे वडे किती कुरकुरीत आहे यावरून तर तुम्हाला अंदाज आलाच असेल की मस्त हे आपले वडे तयार झालेले आहे. मस्त ही साऊथ इंडियन चटणी आणि हे मेदूवडे ह्या दोघांचं जे कॉम्बिनेशन आहे ना अप्रतिम लागते किंवा सांबरासोबत तर हे भारीच लागणार आहे.
तर हे वडे बनवून बराच वेळ झालेला होता. आता हे वडे तुम्हाला इथे दिसत असेल, बऱ्याच वेळापासून मी ही चटणी बनवायच्या अगोदरच हे वडे बनवून घेतलेले होते, तरीही हे अजिबात असे मऊ पडलेले नाही किंवा असं तेल ओढल्यासारखं दिसत नाही. तर हे वडे जे आहे ना, तुम्ही ह्यामध्ये मूग डाळ आणि तांदूळ वापरून असे बनवून पहा आणि जर तुम्हाला खाण्याचा सोडा वापरायचा नसेल तर हे पीठ फर्मेंट करून बनवून पहा, अतिशय भारी हे वडे तयार होतात. नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि बनवल्याच्या नंतर मला कमेंट करून जरूर कळवा की तुमची हे वडे आणि जी चटणी आहे ना ती कशी झालेली आहे. आता ही रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. आता ही रेसिपी तर तुम्हाला आवडलीच आहे तर त्यासाठी तुम्ही लाईक करणारच आहे याची मला खात्री आहे, पण एक छोटीशी कमेंटसुद्धा द्या जेणेकरून मला अजूनच नवीन रेसिपी बनवायला प्रोत्साहन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.